छान छान गोष्टी आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघूया मराठी गोष्ट साप आणि मुंगूस.
एका गावात एक शेतकरी आपल्या पत्नीबरोबर राहत होता. त्यांना एक लहान मुलगा होता. ते त्याच्यावर खूप प्रेम करायचे आणि त्याला खेळताना बघून आनंदी व्हायचे. एके दिवशी तो शेतकरी जवळच्या जंगलात जाऊन एक छोटेसे मुंगूस पकडून आणतो व घरी घेऊन येतो व आपल्या पत्नीला दाखवतो आणि बोलतो, हा मुंगूस अतिशय लहान आहे व याला मोठे व्हायला आणखी सहा महिने लागतील. हा आपल्या मुलाचा चांगला जोडीदार बनू शकतो. याला आपण चांगला पाळू शकतो. शेतकऱ्याची पत्नी या गोष्टीला तयार होते आणि मुंगुसाचे संगोपन करते. एकदा शेतकऱ्याची पत्नी बाजारात काही भाज्या आणायला जात होती. तिचा मुलगा पाळण्यात गाढ झोपलेला होता. तेव्हा ती तिच्या नवऱ्याला बोलवते आणि सांगते, मी बाजारात जात आहे व आपला मुलगा झोपलेला आहे, तर त्याच्यावर लक्ष असू द्या व मुंगुसाला त्याच्याजवळ जाऊ देऊ नका. शेतकरी म्हणाला, काळजी करू नकोस, आपला मुंगूस त्याला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवणार नाही. शेतकरी पत्नी येण्याची बराच वेळ वाट बघतो, परंतु तिला परत यायला बराच उशीर लागतो. त्यामुळे तो त्याच्या कामासाठी निघून जातो. काही वेळानंतर शेतकऱ्याची पत्नी आपल्या झोपडीत परत येते. तो मुंगूस दाराच्या उंबरठ्यावर तिची वाट बघत होता. त्याचे तोंड रक्ताने माखलेले होते. ते बघून तिला असे वाटले की मुंगूस आपल्या मुलाबरोबर एकटा होता व त्याने आपल्या मुलाला नक्कीच मारून टाकले असेल. ती रडायला लागली व म्हणाली, तू माझ्या मुलाला मारलेस, आणि एक जड वस्तू त्याच्या डोक्यावर फेकून मारते व ती आत जाते. पण ती आत बघते तर काय, तिचा मुलगा गाढ व शांत झोपलेला असतो व तिथे खाली जमिनीवर एक मेलेला साप पडलेला असतो आणि सगळीकडे रक्त पसरलेले असते. शेतकऱ्याच्या पत्नीच्या लक्षात आले, मुंगुसाने सापाच्या चावण्यापासून आपल्या मुलाला वाचवले. तिला आठवते की आपण मुंगुसाला एक वस्तू फेकून मारलेली आहे. ती लगेच मुंगुसाजवळ येते व ती वस्तू बाजूला करते. मुंगूस मेलेला असतो. तिला या घाईघाईने केलेल्या कृत्याचा अतिशय पश्चाताप होतो, पण आता त्या गोष्टीला फार उशीर झालेला असतो. बालमित्रांनो, या कथेतील तात्पर्य बघूया. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नये, त्याचा पश्चाताप होतो. बालमित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा.